स्वागत. पाहुयात sanjay shirsat नेमकं काय बोलतायत.
गेली 2.5 वर्ष जेव्हा हे सत्तेत होते त्या टायमाला लोकांना दाखवलेलं गाजर त्यांना आज आठवलेलं आहे. आताही त्यांनी जे काही आंदोलन केलंय त्या लोकसभेच्या वेळेला सर्वसामान्य जनतेला घटना बदलणार वगैरे ह्या पद्धतीचं जे काही गाजर दाखवलं होतं त्यामुळं त्यांना मिळालेला थोडा बहुत जो काही विजय आहे त्या मस्तीमध्ये आज त्यांनी पुन्हा ते गाजर लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला.
माई बूम खाली.
परंतु लोक आता यांच्या गाजराला भुलणार नाहीत, त्यांना त्यांची जागा ही येत्या विधानसभेत दिसेल. म्हणून अशा ह्या गाजर कांदा असं करून आंदोलन करून त्यांना वाटतं सहानुभूती मिळेल, परंतु अशी सहानुभूती मिळत नसते. जेव्हा तुमच्याकडे सत्ता होती त्या टायमाला जर तुम्ही काम केले असते तर निश्चित जनता तुमच्याबरोबर राहिली असती.
आज होणाऱ्या बजेटमध्ये
मंत्रिमंडळ विस्तार हे एक मोठं गाजर आहे असं म्हणतो
मंत्रिमंडळ विस्तार गाजर असं कोणी सांगितलं?
त्यांच्या विरोधकांचं.
जेव्हा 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 मुख्यमंत्री डिक्लेअर करतील त्या टायमाला विस्तार होईल, परंतु कोण मंत्री होईल याच्याशी विरोधकांना काही घेणं देणं नाही. खऱ्या अर्थानं तो मंत्री असलेल्या सत्ताधाऱ्यांच्या अंतर्गत प्रश्न आहे, म्हणून याच्याबद्दलचं त्यांना आपुलकी किंवा त्यांना असं वाईट वाटण्यासारखं काही नाही. त्यांना कुणाला मंत्री बनायचं नाही किंवा त्यांना घेणं येणार नाही.
परंतु विधानसभेला केवळ 4 महिने उरलेले आहेत. अशात आता जर मंत्रिमंडळ झाला तर मग उशीर नाही का होणार आहे का या मंत्रिमंडळ
आता अधिवेशन 12 तारीखपर्यंत आहे. खरंच विस्तार होईल असं का वाटतं?
याचा सर्वस्वी विचार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी केलेला आहे.
विस्ताराला?
मला वाटतं त्या संदर्भामध्ये ते लवकरच निर्णय घेतील आणि त्याची माहिती आपल्याला मिळेल.
आजच्या बजेटमध्ये देखील अशाच पद्धतीचं गाजर दाखवलं जाईल सर्वसामान्यांना, असं देखील एक टीका केली जाते.
गाजर सर्वसामान्यांना दिलं जाईल, कारण हे गाजर देणारं सरकार आहे.
अहो, ते त्यांना आता गाजराशिवाय काही दिसणार नाही. तेच गाजर एक दिवस आता लोक त्यांना दाखवणार आहेत. म्हणून आजचं जे बजेट आहे ते सर्वसामान्याच्या हिताचं असणार आहे, सर्वसामान्याला दिलासा देणारा असणार आहे आणि हे सरकार आपलं आहे असं सर्वांची भावना होईल या पद्धतीने हे बजेट सादर केले जाणार.
तर संभाजीनगरचा विषय आहे, दौलतबाई किल्ल्यावर भारत माता मंदिर, पेशवेकालीन मंदिर, जनार्दन स्वामी मंदिर पूजेसाठी बंद केलं आहे.
त्या संदर्भामध्ये मी आता माननीय मुख्यमंत्र्यांना भेटतोय आणि ते दर्शनासाठी ते मंदिरं उघडावेत अशी त्यांना विनंती करतो.
Thank you.
आंदोलनावरून यावेळेस sanjay shirsat यांनी हल्लाबोल केल्याचं बघायला मिळालं. आमदार sanjay shirsat सध्या बोलत होते. विधानसभेत जनता विरोधकांना जागा दाखवेल असं देखील शिरसाट यांनी म्हटलंय. तुमच्याकडे सत्ता होती तेव्हा कामं करायला हवी होती, मात्र आता गाजर घेऊन आंदोलन करतायत, त्यावरून sanjay shirsat यांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलंय.